नांदेडमध्ये संतापजनक आणि मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. नांदेड शहरातील नामवंत शाळेतील सेवकाने चौथीत शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांचा लैंगिक छळ केला. गुरुवारी दुपारी हा प्रकार घडला असून या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. शाळेत सेवक पदावर कार्यरत असणारा पंचवीस वर्षीय आरोपी संभासिंग मुन्नालाल मच्छल याने दहा वर्षाच्या विद्यार्थ्यांचा लैंगिक छळ केल्याचं उघड झालंय. विद्यार्थी शाळेच्या मैदानावर क्रिकेट खेळत होता. खेळून झाल्यानंतर क्रिकेटची किट स्टोर रूममध्ये ठेवण्यासाठी गेला असता सेवकाने त्याच्यासोबत दुष्कृत्य केलं. पीडित विद्यार्थ्याने घडलेला प्रकार आपल्या पालकांना सांगितल्यानंतर संतापलेल्या आई वडिलांनी थेट विमानतळ पोलीस स्टेशन गाठले आणि सेवकाविरोधात तक्रार देखील केली. तर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. Satyaprabha news network, Nanded.
दाखल झाला आहे. नेमकं काय प्रकरण आहे?
अ, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची आता प्रक्रिया सुरू आहे. एक दहा वर्षाचा मुलगा आहे, त्याच्या विरुद्ध त्याच्यावर लैंगिक छळ झाला आहे. या प्रकारची तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती आणि ज्यांनी छळ केला तो आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
नेमका हा प्रकार कुठं घडला आहे?
हा प्रकार नांदेडमधल्या ज्ञानमाता शाळा या ठिकाणी घडलेला आहे.
सर, काही सामाजिक कार्यकर्त्यांनी असंही बोललं की शाळेवर कारवाई झाली पाहिजे.
हा तो आता तपासाचा भाग आहे. याच्यामध्ये कुणाचा काय रोल आहे अ, हे आम्ही तपास करू आणि तपासामध्ये ज्या अ, गोष्टी पुढे येतील त्यानुसार आम्ही पुढील कार कायदेशीर कारवाई करू.
सर, इतर शाळांना काय आवाहन कराल सर?
आम्ही शाळांना हेच आवाहन करतो की आपल्याकडे जो काही स्टाफ आहे त्या स्टाफचं आपण कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्या आणि त्या स्टाफला पण त्यांच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांच्या विद्यार्थ्याप्रती ज्या जबाबदाऱ्या आहेत त्याची त्यांना जाणीव करून द्या, जेणेकरून असे प्रकार होणार नाही.
हा किती वर्षापासून होता तिथं?
हा साधारणतः जो आता तपासात पुढे आलेले साधारणतः वीस वर्षापासूनच त्या शाळेमध्ये काम करत होता.
हिस्ट्री काही क्राईम वगैरे आहे, गुन्हेगारी पार्श्वभूमी?
अ, ते चे चेक करतोय आता.
काय पदावर आहे सर? काय पद सेवक आहे?
हा सेवक पदावर.
Okay.
Thank you.